गौरी शंकर महादेव भगवंताच्या कृपेने श्री गौरी शंकर महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन आणि भगवान श्री जनार्दन स्वामी मूर्ती प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिनानिमित्त चाललेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळ्यातील अन्न फलार शुद्धी मंत्रातील आपण प्रत्येक मंत्राचं महत्त्व पाहत आहोत. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आला म्हणून सर्वांना जय जनार्दन, रामकृष्ण हरी. हे भगवान श्री <clears throat> महेशगिरीजी महाराज, ओम नमो नारायण. सर्व भजनी मंडळाला जय हरी, सर्व सेवक मंडळीला जय जनार्दन. एक मंत्र असा आहे, आता आपला आजचा शेवटचा दिवस आहे, उद्या आपल्या अनुष्ठानची सांगता आहे आणि म्हणून आता दोन मंत्र राहिलेले आहे. पहिला मंत्र आता घेऊ दुपारी आणि दुसरा मंत्र संध्याकाळी घेऊ. 2 दिवस आपण एकच मंत्राचा अर्थ एकच असल्यामुळं अहम क्रतुरहम आणि ब्रह्मार्पण एका दिवशी घेतो. शेवटच्या दिवशी हा मंत्र हे पाठ केलं पाहिजे द्यावं. अक्षर म्हणजे ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांची विधी पाठ हे पाहिलेली आहे आम्ही. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांचे मंत्र पाठ हे आपण तर आता शिकलेले मुलं, तुम्ही दुसरं काही पाठ करण्यापेक्षा बिलाची नागिन कोणाचं पाठ नाही? बाबूराव कोणाकोणाचं पाठ आहे सांगा बाबूराव, हातवर करावं. <laughs> तेशी गाणे पाठ होतात, मग हिकावर पाठ होणार नाही. म्हणून हे 8 मंत्र आहे, तुम्हाला कुठेही जावं लागणार आहे, पाहुण्याकडं, लग्नात, कोणत्या कार्यक्रमात तुम्ही गृहस्थ आश्रम आहे, तुम्हाला ते जावंच लागणार आहे. तर मग त्यासाठी हे मंत्र म्हणायचे, मनातल्या मनात पाणी फिरायचं मग जेवायचं. 5 घास घ्यायचे. बोलायचं जर असेल फार तुमचं काहीतरी असेल काम तर खूपच महत्त्वाचं, तर मौन सोडायचं, नाही तर नाही. 5 घास घ्यायचे, थोडंसं पाणी प्यायचं, मग मौन सोडलं. म्हणजे हा पर्याय दररोज नाही, <laughs> नाहीतर टिंब टिंबशी बाबांनी बोलायला सांगितलं, बार गप्पा गोष्टी करत जेवायचं असं नाही, सगळपणा नाही. म्हणून द्या हो, हे 8 मंत्र पाठ केले पाहिजे. त्यातील एक मंत्र असा आहे, प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखाना हानिर्शुभ जायते प्रसन्नते दशो याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. श्रीमद भगवद्गीतेचा सांख्य समजून सांगताना दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंताने हा श्लोक सांगितला आहे. प्रसाद कशाला म्हणतात?
आपण नारळ देवाला फोडलं तो प्रसाद होतो, आणि ते जर घरी फोडलं, पोहेमध्ये किसून टाकलं तो प्रसाद होत नाही. समर्पित भाव ज्याच्यामध्ये आहे, मग आपल्या घरचं साधं भोजन का असेना, भाजी पोळे का असेना, भाजी भाकर का असेना, देवाला नैवेद्य दाखवलं पाहिजे देव. आता आम्ही आदिवासी भागातले महिला आलेल्या आहेत, आदिवासी मुलं पण आले, जाऊन बघा त्यांच्या घरी काही असो, त्यांची नाचणीची भाकर असो, भाजी असो, पुढं ठेवतात, पाणी फिरवतात, ते आहुती सुद्धा टाकतात. आमच्या सानिध्यातले आम्ही ज्या सानिध्यात पाहिलं ते आपलं सानिध्य पाहिलं ते आहुती टाकतात. आणि यज्ञपूजा ज्या ठिकाणी होते, अग्निपूजा ज्या ठिकाणी होते, तिथे लक्ष्मीचा निवास असतो महाराज. पहा तुम्ही काय बाबाला आणायचं तर सकाळ संध्याकाळला बाबाला काय लागतं ते एका खोक्यात करून आणतात. आहुतीचं तूप वगैरे वगैरे, साबुदाणा शेंगदाणे काय असेल, काय वळण लागलं महाराज. आणि पहा ते आता 101 लोक तिकडून आले 400 किलोमीटरवर, त्यांची नैवेद्य दाखवता. म्हणून देवा कोणतं का ना आपला पदार्थ, तो जर देवाला नैवेद्य दाखवला, तुम्हाला मंत्र आला तर चांगलंच, नाही तर शिवार्पण. नानागंध समायुक्त भक्षभौज्यम चतुर्विधम नैवेद्यार्थ मया दत्तम गृहाणम परमेश्वरम, किंवा प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्व. आणि हे 8 मंत्र म्हणून जरी देवाला नैवेद्य दाखवलं, आता काय चालू आहे तिकडं, बसायला जागा नाही, एवढ्या महिला आहेत. तेच जे मंत्र आपण दररोज म्हणतो तेच मंत्र ब्राह्मण म्हणतात. किती अधिकार दिला जनार्दन स्वामीने आपल्याला द्यावं, ब्राह्मणाची गरजच नाही, असं करून ठेवलं आहे नित्यनियमविधीमध्ये. म्हणून हातामध्ये पाणी घ्यायचं, हे मंत्र म्हणायचे, देवाला नैवेद्य दाखवायचं, मग तो प्रसाद होईल. असा जर प्रसाद खाला त्यांना प्रसन्नता प्राप्त होईल. पहा तुम्ही आता इथं जे पदार्थ तयार होतात ते तुमच्या घरी पण होतात, पण इथलच्या पदार्थामध्ये सोहळ्यात स्वयंपाक केला जातो, म्हणजे आंघोळ करून स्वयंपाक केला जातो. घरी तर काय महाराज उठल्यानंतर आता तर तोंडसुद्धा घशीत नाही, दात घशीत नाही, लगेच चहा पिता. असं पाहिलं त्याला परदेशातली पद्धत आहे, बेड टी म्हणतात. बेड म्हणजे झोपून उठल्यानंतर पहिले चहा, असं आहे का? आपली वैदिक परंपरा काय सांगते की दंतधावन केलं पाहिजे, मग पूजा पाठ झाल्यानंतर जेवण वगैरे केलं पाहिजे. असं नियम केलं पाहिजे की नाही पूजा पाठ झाल्याशिवाय जेवण करायचं नाही, चहा प्यायची नाही वगैरे काय जे करायचं ते असा नियम केला पाहिजे. आपोआप सवय लागते शरीराला. आणि म्हणून द्या तसाच नैवेद्य दाखल. कोळी समाजाचे एक मोठा ऑफिसर होते, कोळी साहेब म्हणून. आता आम्ही धान्य गोळा करत टायमाला ते शेतकी अधिकारी होते निफाड कारखान्यावर, त्यांच्या घरी गेलो एक दिवस दुपारी 12 वाजता. म्हणलं आहे का साहेब घरी? म्हणे आहे, येतील आत्ता 2 मिनिट थांबा. पण बरं झालं तुम्ही दुपारच्या वेळेस आलात, नीट लक्ष देऊन ऐका, कोळी समाज. आणि बरं झालं, आता काहीतरी घ्या बाबा. म्हणलं आता आम्ही फलाहार करतो ताई, फळं तरी घ्या. आम्ही 12 वाजेला जो कोणी साधू घरी आले आमच्यासाठी तो दत्त महाराज आहे. म्हणलं ताई तुम्ही कुठलं आहे तुमचं माहेर? ते म्हणे माझं माहेर आहे नरसिंहवाडी. नरसिंहवाडी म्हणजे भगवान दत्तात्रयाचे दुसरे अवतार नरसिंह सरस्वती महाराज त्या ठिकाणी राहिलेले. आणि त्या ठिकाणची अशी पद्धत आहे की 12 वाजता दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपाने येतात, प्रसाद घेता, मग ते अन्न प्रसाद होतं. म्हणून आम्ही 12च्या आत स्वयंपाक करतो, जो कोणी येईल त्यांना देतो. आता तुम्ही फलाहार करता, तुम्ही फळार घ्या. सांगत तात्पर्य काय कमाल झाली. म्हणलं बाबा चांगल्या चांगल्याच्या घरामध्ये हा आचार नाही, ब्राह्मणाच्या घरात सुद्धा दिसत नाही असा आचार. तुम्ही कोळी समाज म्हणजे आम्हाला संस्कार आहे दत्त महाराज, भूमीचा प्रभाव असतो महाराज. आमच्या घरी काही तयार हो, आम्ही खात नाही पित नाही वगैरे. आणि त्यांचाच मुलगा म्हणजे आम्ही असताना तो लहान होता, 5वी 8वी 7वीला होता. तोच मुलगा आता पुण्याला मोठी त्याचा व्यवसाय आहे. त्या व्यवसायामध्ये आपले काबरा शेठची सूनबाई तिथं सर्व्हिसला आहे. आता यांच्याकडं फोन येतं, प्रत्येकाकडं फोन येतं, त्याच्यामध्ये जनार्दन स्वामीचा फोटो आहे, आपला फोटो आहे. ते टेबलवर बसला असताना त्यांनी तो फोन पाहिला. म्हणे ताई हा कोणाचा फोटो आहे? म्हणे आमचे सासरे आहे, त्यांचे गुरुदेव आहे आणि हे त्यांचे शिष्य आहे. म्हणजे हे जनार्दन स्वामी आहे आणि हे माधवगिरी महाराज आहे. म्हणजे हे माधवगिरीजी महाराज आहे ना, त्यांनी मला लहानपणी सांभाळलेलं आहे. लहान होता तो, ते यांच्यासारखं. ताई तुम्हाला कसल्याही प्रकारची गरज पडली, सुट्टी लागली, काय लागलं तर घरच्यासारखं सांगा, मी तुमच्या भावासारखं आहे. कुठल्या बाजीने सांगितलं आहे महाराज, नीट लक्ष देऊन ऐका, आपले माणसं अजून यायचे आणि येऊन राहिले. कुठं जा तुम्ही, कुठं जाते तरी भेटतात. काल परवा आपला विनोद गेला बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये, ते म्हणे आता कालची घटना घडली तर बंद झाला सर्व कार्यक्रम. मुख्यमंत्री गेले ना परवा ह्याच्यामध्ये अपघातामध्ये, सगळं बंद झाली युनिव्हर्सिटी. काय करावं आता, परत यावं लागेल ना, शिकवून परत यायचं. म्हणजे सहज विचारलं की आता 3 दिवस तर दुखवटा आहे, मग काय करायला पाहिजे? अहो म्हणे कुठून आलो तुम्ही? म्हणे आम्ही नाशिकहून आलो. नाशिक कुठं राहतं? म्हणजे जनार्दन स्वामी. अहो म्हणे आता मी पण नाशिकचाच आहे. जनार्दन माधवगिरी माकडून आले काय? माझं द्या कागदपत्र, 3 दिवसानंतर मी तुम्हाला पाठवून देईन.
असं जे असतं बाबा, तस्याहम सुलभ पार्थ. हे अशा वेळेस जर कोणी मदत काय समजायचं तुमची सेवा फलद्रूप आहे. सूत्र आहे, नीट लक्ष देऊन ऐक, गोडे फार. आणि म्हणून द्या हो प्रसाद नैवेद्य दाखवल्यानंतर त्याच घरामध्ये दररोज नैवेद्य दाखवायचा वेळ झाला. एक दिवस आहे स्वयंपाक करला आणि जी मुलगी दररोज नैवेद्य बाहेर आणून ठेवायची, कोणी आलं तर तिला 4 दिवसाची पाळी लागली. तितक्यामध्ये एक साधू आले, ओम भिक्षांमे देही नारायण हरी. ते मुलीने सांगितलं, माझी आई स्वयंपाक करते आहे, मला द्यायचं नाही, थोडा वेळ थांबा. गाईचं पाणी पेपर्यंत साधून एका घरासमोर थांबावं भिक्षेला, असा नियम आहे. ताई माझा नियम आहे असा की गाईचं पाणी प्यायला जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ मी थांबणार. आता स्वयंपाक करता करता खरकट्या हातानं कसं काय द्यायचं, असं पण आहे. आणि तू दे, ते बाबा मला देता येत नाही, मग 4 दिवस मी बाजूला बसलेले आहे, काही हरकत नाही, दे म्हणे 4. बाबा कसं काय तुम्हाला चालेल, मला सगळं चालतं. आता ती हुशार होती, ज्या अर्थी माझ्या हातचं चालतं त्या अर्थी हा अवधूत असलं पाहिजे. अवधूत तुका म्हणे झालो आम्ही अग्निरूप, न लागो पाप पुण्यतया. ते अग्निस्वरूप असतात. अवधूत म्हणजे जी विभूती तयार होते अग्नीमध्ये जळून, त्याला अवधूत चिंतन आपण श्री गुरुदत्त म्हणतो. ती विभूतीला अवधूत म्हणतात. ती सर्व अंगाला लावलेली असते त्या लोकांची. किती गोड आहे. आता हे अभ्यास करताय म्हणून सांगतो, पण प्रसाद तिनं दिलं तरी त्यांनी खाल्ला. आणि हो न हो ते दुसरे कोणी नाही माझ्यासाठी, तिनं नमस्कार केला, ते दत्त महाराजच होते. देवा असं अतिथी सेवा फार महत्त्वाची आहे. अतिथी सेवा फार महत्त्वाची आहे. दुपारी कोणी येऊ 12 वाजता तुमच्या घरी आला असेल, त्याची उपेक्षा करू नका, त्याला द्या. त्यानं जर खाऊन उरलेला असेल ते प्रसाद होऊन जाईल. किंवा आपण देवाला आपल्या जनार्दन स्वामीला जी काही भाजी भाकर असेल तो नैवेद्य दाखवा. आशाना प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखान अनिर्शोभजायत. जनार्दन स्वामींना त्यांचे गुरुदेव भगवंतांनी विभूतीचा प्रसाद दिला, तोच जनार्दन स्वामी वाटतायत, तोच प्रसाद आम्ही वाटतोय. किती लोकांचं जीवन सुधारलं, किती लोकांचा दुःखाचा नाश झाला, गिनती नाही. आम्ही तर नोंद ठेवीत नाही, पण हजारो लोक पहा तुम्ही, माणसाला माणूस आहे. एक माणूस एक जण गेला का, एक भक्त गेला का दुसरा भक्त, एक भाविक गेला का दुसरा भाविक, प्रत्येकाला अनुभव आहे देवा. हा सुद्धा प्रसादच आहे. त्यांचा कृपा आशीर्वाद हा सुद्धा प्रसादच आहे. सद्गुरू जनार्दन स्वामींनीच या फलाराकडं पाहिलं तरी त्याच्यामध्ये विशेष प्रकारची चव यायची. म्हणून द्या हो, किती का आम्ही जनार्दन स्वामीचा प्रसाद कसंही असला कितीही साधारण असला, आता तर ठीक आहे, आता चांगली परिस्थिती आहे. 100 लोकाला जास्तीत जास्त 2 किलो शेंगदाणे आणि 4 किलो मिरच्या अशी आमटी राहायची. <laughs> साबुदाणा असायचा तर 100 लोकांना साबुदाणा लागतं 10 किलो, 20 किलो बटाटे त्याच्यामध्ये. परिस्थिती तशी होती. पण आता किती चांगले, आता ही बटाटे पूर्ण उरतील एवढे, बाकीचे शेंगदाणे. सांगायचं तात्पर्य की त्यांनी ही तपश्चर्या केली, त्यांच्या प्रसादामुळे मिळते आपल्याला प्रसन्नता. काय आहे की त्यांच्या सांगितलेला बोध आपण ऐकतो, त्यांनी सांगितलेला जप करतो, त्यांनी हा त्यांचा कृपा प्रसाद आहे. भजन आहे ना, देवा कृपा प्रसाद मज द्यावा आणि म्हणून द्यावं. अशा प्रकारची प्रसाद तयार करताना मात्र तो सुचिरभूत होऊन केला पाहिजे. मायबहिणीचं सकाळ रात्रीचा व्यवहार कमी जास्त झालेला असतो. सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, मग स्वयंपाक करावा, धुतलेले कपडे घालावेत. तुमच्या मायबहिणीला सांगा, आई असेल, पत्नी असेल, तुम्ही सुद्धा आचार पाळा. आचार भ्रष्टी सदा कष्टी. आचार जर भ्रष्ट असेल तर तुम्ही किती कष्ट करा, जे येणारच नाही. कारण लक्ष्मीचा निवास सुचिरभूतपणामध्ये आहे. आणि म्हणून आचार रात्रीचा व्यवहार असेल त्या स्वयंपाक करताना कपडे धुतले पाहिजे, धुतलेले कपडे घातले पाहिजे, मग स्वयंपाक केला पाहिजे. ह्या असो काही असो, आणि तेव्हा झालेला स्वयंपाक काही असो पण त्याचा नैवेद्य दाखवला गेला पाहिजे. एकच थोड्या ताटलीमध्ये ठेवायचा, देवापुढं ठेवायचं, थोडं पाणी टाकायचं, तुळशीपत्र ठेवायचं, नाही तर शिवार्पण कृष्णार्पण म्हणायचं. किती वेळ लागतो. पण महाराज काय तिकडं भजे तयार करतात गरम गरम आणि इकडं ताटत येतात. चाललंय. विशेषतः दारुडे लोक अन्नाची नासाडी करतात. म्हणून प्रसादे प्रसन्नता, प्रसादे सर्व दुःखाना हानिरे शोभ जाय. सगळ्या दुःखाचा नाश, कोणताही 3 प्रकारचा दुःखाचा नाश प्रसादानं होतो. काही ना बाहेरची बाधा आहे, ती मानसिकता आहे, ती सुद्धा जनार्दन स्वामीची विभूतीने बरी होते. म्हणून प्रसादे सर्व दुःखाना हानिर शोभ जायते, प्रसन्नते तशो याशो बुद्धी परिवतिष्ठते. तुमचं मन प्रसन्न असेल तर बुद्धी प्रसन्न राहते. त्यासाठी प्रसन्न वातावरणामध्ये स्वयंपाक केला पाहिजे. घाण घाण सिरीज पाहून स्वयंपाक नाही केला पाहिजे. गुरुदेव भगवान श्री <clears throat> पिंपळ गुरुजी गुरुदेव भगवान खटकेश्वर महाराज ते सांगायचे आहे, ते कुठं जेवायचे, पण आई स्वयंपाक करताना एक काम कर, देव त्यावेळेस दळावे हातानं दळायचे, दळताना एक भाकरीचं 2 भाकरीचं पीठ दळ, पण श्रीराम जय राम जय जय राम म्हणून दळ. आणि मग स्वयंपाक करताना काय भाजी भाकर असेल तर ते श्रीराम जय राम जय जय राम म्हणून स्वयंपाक कर, मग तो मला दे, मी खाईल. सांगत तात्पर्य काय की जे आपण क्रिया करतो तेच त्या अन्नाचा रस उतरतो.
हे महापुरुषांना ग्रंथांना माहिती आहे, आपल्याला माहीत नाही द्यावं, म्हणून आमचं सांगायचं काम आहे. ज्यांनी ज्यांनी अशा प्रकारचा आचार घेतला त्यांच्या घरी लक्ष्मी निवास करते, लेकरं चांगलं आहे, सगळं सगळं चांगलं आहे. तुम्ही संसारी जीव आहे, तुमच्यासाठी हे नियम पाळलेच पाहिजे. तुम्हाला सुख लागतं ना, तुम्हाला आनंद लागतो ना, तुम्हाला संसारामध्ये समाधान लागतं ना, प्रसन्नता लागते ना, आनंद लागतो ना. मग आनंदाचा मार्ग सांगून राहिला आम्ही, तेवढं ऐकलं पाहिजे. जे ऐकतात बिचारे त्यांना अनुभव आहे आम्हाला. हजारो असे परिवार आहेत की जे अशा प्रकारचा आचार विचार करतात आणि स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवतात. असे हजारो परिवार आहेत, आदिवासी परिवार आहेत. एवढंच काय, पण हरिजन समाजाची सुद्धा मंडळी पंगत देतात. अशा प्रकारचा आचार विचार. आपला एक विद्यार्थी 2-3 अनुष्ठान झाले आपल्या सेवेमध्ये आहे. तो कधी घरी घरी कॉलेजला आहे, पण बाहेर गेला तरी स्नान करतो, अनुष्ठानाला नाही. म्हणजे विद्यार्थी लगवेला गेला तर हातपाय धुतो. काय पाहायला पाहिजे? वडील साधे बिचारे हरिजन समाजाचे आपल्याकडे आणि नवनाथ वाचतात, नवरात्राचे उपवास करतात, सगळं सगळं चांगल्याला आचार विचार जमत नाही महाराज, आणि ते करतात म्हणजे काय म्हणायला पाहिजे याच्यापेक्षा. हे कलियुगाचं प्राबल्यच आहे महाराज की ज्या ते असे बिचारे हरिजनासारखे मंडळी त्यांच्या घरीच देवाचा निवास जास्त आहे. तेच मग कितीतरी पंक्ती या मंडळींनी दिलेल्या आमच्या प्रदोषच्या, ते बी चांगल्या चांगल्या आंबेरसाचे वगैरे. का सांगतो तुम्हाला की बाबा आपणही असा आचार पाळला पाहिजे. प्रसादे सर्वदुःखाना, आमटी वाढायला लागा, प्रसादे सर्वदुःखाना हानिर् हो जाय, सगळ्या दुःखाचा नाश होऊ शकतो. म्हणून सुचिरभूत होऊन तयार केलेला पाहिजे. ते शुद्ध सात्विक अन्न पाहिजे, दुसरं अन्न नको. कोणताही नैवेद्य दाखवायला सांगितलं, मग काय कोणताही नैवेद्य दाखवा, नाही आमच्या देवाला चालतं, मग तुमच्या देवाला चालतं बा, आमच्या देवाला नाही चालत. काही काही म्हणतात आमच्याकडे येतात सगळे वाण, नाही आमच्या देवाला चालतं. आता कोणत्या देवाला चालतं बा? काही कोणत्या देवाला चालत नाही, काही नाही. तुम्हाला चालतं म्हणून तुम्ही देवाचं नाव पुढं करता, बाकी काही नाही दुसरं. काय समाज असा अवघड झाला महाराज, काय सांगायला पाहिजे. पण याच्यातून जर जपायचं असेल, एवढ्यातून जर तुम्हाला सुकर जीवन जगायचं असेल, बाहेरचं वातावरण चांगलं नाही, बाहेरचं वातावरण फार बुद्धिभेद करणार आहे. हे काय होतं अशानं एक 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 खाऊ नका आणि ते खाऊ नका, यानं काय होतं असं म्हणणार तुम्हाला भेटतील, त्यांच्याकडे लक्ष देऊ नये. आता तुम्ही आता 7 दिवस इथं हे घेतलं, काय म्हणतात त्याला, <clears throat> अभ्यास घेतला, तो आता सतत केला पाहिजे, तर तुम्ही पास व्हाल, नाही तर मग कसं काय पास व्हाल. आणि म्हणून द्या हो, प्रसादे सर्वदुःखाना हानिर शुभ जायते, प्रसन्नते तशो याशो बुद्धी पर्यवतिष्ठते.
ह्या सद्गुरू जनार्दन स्वामीच्या दृष्टी पडलेला प्रसाद आहे, याच्यावरचा दोष निघून जातो. म्हणून या प्रसादामध्ये विशेष रुची आहे, गोडी आहे. आज कढी आहे, ज्यांना कढी आवडत नाही त्यांना देऊ नका. घेतले असेल तर तुम्ही बाजूला ठेवून द्या, बाकीचे गोड वगैरे तीच खा. आज एकादशी आहे, जया एकादशी, आज भीष्म एकादशी, भीम एकादशी. आणि म्हणून देव या प्रसादाने प्रसन्नता प्राप्त करून घ्यायची असेल तर कोणताही प्रसाद अन्न असेल तर त्याचं नैवेद्य दाखवला पाहिजे. हे 8 मंत्र पाठ केले पाहिजे. प्रसादी सर्वदुःखाना हानिर्शुभ जायते. आता तुमच्या समोर ताट भरून ठेवलं आहे, तुम्हाला आवडीचा पदार्थ आहे, तुम्हाला भूक पण लागलेली आहे आणि दीप्ती प्रदीप्ती आणि प्रसाद आवडीचा पदार्थ आहे आणि शिवाय आणखीन भूक पण लागलेली आहे. आणि अशा वेळेस जर फोन आला की बाळाची आई आजारी आहे, मला सांगा ते अन्न तुम्हाला गोड लागेल का? म्हणून अन्न सेवन करताना चित्ताची प्रसन्नता लागते, शांत चित्तानं जेवलं पाहिजे. दुसरं काय, मोबाईल चालवून खाऊन राहिले असे पण लोक आहे. तर मोबाईलमध्ये चालू पुरणाची पोळीचं जेवण आहे, मोबाईलमध्ये बोलून राहिलं, जेवण राहिलं, तर त्याचं ध्यानच नाही. पुरणाची पोळी चोराच्या ऐवजी त्याने आपल्या मांडीवरची पोट टोपी त्या गुळांमध्ये बुडून राहिला. अय असे काय पुरण केलं तर अशी काय पुरणाची पोळी केली, किती वेळपासून तुटना. अहो म्हणे पुरणाची पोळी तुमच्या ताटात आहे, तुमची टोपी त्याच्यात पडली, ती चोरून राहिली केव्हाची बोलायच्या नादामध्ये. सांगत तात्पर्य काय की बाबा मोबाईल तेवढ्या वेळेत बंद केला पाहिजे. जेवताना मौन पाहिजे, प्रातर्विधीला मौन पाहिजे, तुम्हाला सांगितलं काल परवा. आणि पारायण जप करताना मौन पाहिजे, अन्नावरच ध्यान पाहिजे, दुसरं कशावर नको, अजिबात नाही. महात्मा गांधी एवढे मोठे महात्मा, पण जेवताना मौन, दर सोमवारी मौन. का की एवढी विचारशक्ती कशामुळं? 14 भाषा यायच्या आणि 14 भाषा लिहायची सुद्धा आणि दोन्ही हाताने लिहायचे, कशामुळं? प्रसादे सर्वदुःखाना हानिर्शोभ जायते, प्रसन्नते तशी यशी बुद्धी पर्यवतिष्ठते. चित्त ठिकाणावर पाहिजे आणि मग भोजन केलं पाहिजे. या पाणी हातात अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तां पचाम्यन्यां चतुर्विधम् अहं क्रतुरहं यज्ञः स्वदाहमहमौषधं मन्त्राहममेवाज्य ममाग्निरहमुतं ब्रह्मार्पणं ब्रह्मवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मेव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. यज्ञशिष्टाशना संतो मुच्यन्ते सर्वकिल्बिषै यज्ञशिष्टमृतभुज यान्ति ब्रह्म सनातनाः.
सनातना सन्नता प्रसादे सर्वदुःखानां निरसोपजायते.
प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानिरशुभजायते. प्रसन्नते दशो याशो बुद्धी पर्यवतिष्ठते.
याशो बुद्धी प्रयवतिष्ठते.
अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमंतं स्मराम्यहं.
अंजने गर्भसम्भूतं कुमार ब्रह्मचारिणं विनाशाय हनुमन्तं स्मराम्यहं.
शिवार्पण कृष्णार्पण.
शिवार्पण कृष्णार्पण तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु.
ओम तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते हर हर महा गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय.
हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान गुरुदेव दत्त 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 लक्ष्मीरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. की जय.
निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान संकटमोचन हनुमान की जय.
महाराज की जय. सर्व भगवान की जय. हनुमान की जय. जय भगवान की जय.
महामृत्युंजय भगवान गौरी शंकर भगवान की जय.
कर भगवान की जय.
यज्ञनारायण भगवान नर्मदा मैया की जय.
भगवान की जय. मैया की जय.
गंगा मैया जय.
की जय. सीताराम.
नाशिकहून आलेली महिला मंडळ तुम्हाला नमस्कार आहे, धन्यवाद आहे. काही पुरुष मंडळी असेल काही त्यांच्यासाठी व्यवस्था, भोजनाची व्यवस्था आश्रमात केलेली आहे. आज एकादशी आहे, तर एकादशी असेल तर इथं प्रसाद घ्या, एकादशी नसेल तर आश्रमात प्रसादाची व्यवस्था आहे. एकादशीवाले असतील कोणी बाहेर गावून आलेले म्हणजे त्यांच्यासाठी इथं प्रसाद आहे, अनुष्ठानचा प्रसाद. म्हणून ज्यांना एकादशी आहे त्यांनी थांबा, ज्यांना एकादशी नसेल त्यांच्यासाठी आश्रमात प्रसाद आहे. जय जनार्दन, जय जनार्दन.
आत्मकथनी आपुल्या निजरूप दावियेने मुमुक्षु जना साधनामृतपाजियेने साधका नित्यपठणी मिळे दिव्य स्फूर्ती. नमस्कार त्या.